नमस्कार मित्रांनो, खूप दिवसाच्या नंतर तुम्हाला तुम्ही मला बघताय चॅनलवरती. जवळपास सहा महिने झालं मी एक पण व्हिडिओ अपलोड केला नाही चॅनलवरती. लास्ट टाइम बघितलो आपली कार डिलिव्हरीचा व्लॉग बनवला होता. ओके, त्या व्लॉगमध्ये बघितलं असेल, मी सांगितलं तुम्हाला की बाबा मी ट्रेडिंग करतो काय, तिथं थोड्याशा गोष्टी तुम्हाला क्लिअर झाल्या असतील. आता आज आपली आहे कार डिलिव्हरी. आज पण आपला व्लॉग बनवतोय मी. मी प्रयत्न करतो युट्यूबवरती ऍक्टिव्ह होण्याचा, तुम्हाला काही ना काही दाखवण्याचा प्रयत्न करतोय, पण पॉसिबलच होत नाही. मी जास्त करून इंस्टाला ऍक्टिव्ह आहे. जे लोक मला इंस्टाला बघतात त्यांना पूर्णपणे माहिती असेल की माझ्या डेली लाईफ रुटीन्स सगळी काय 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 नाही, किंवा प्रॉफिट कसे बनवतो, ट्रेड कसं करतो, ह्या सगळ्या गोष्टी खूप चांगल्या पद्धतीनं इथंपर्यंत आलोय आपण. ही म्हणजे तुम्ही दोन हजार एकोणीस पासून मला सपोर्ट करता आलात. ओके, आज बघा तुम्ही आपल्या कारची डिलिव्हरी आहे. आज स्पेशल कार डिलिव्हरीचा ब्लॉग आहे. आपण डायरेक्टली जाऊया आणि हा ब्लॉग तुम्ही कंटिन्यू करा, शेवटपर्यंत बघा, तुम्हाला सगळ्या गोष्टी समजणार आहेत. थंबनेल आणि टायटल समजलं असेल, आपण Thar बुक केलेली आहे. ओके, पूर्णपणे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, क्लिअर होतील सगळ्या गोष्टी. गाडीची डिलिव्हरी थोड्या वेळामध्ये, अर्ध्या घंट्यामध्ये. त्याच्या अगोदर आपल्याला हार घ्यायचा आहे. हार घेऊन आपल्याला डायरेक्टली शोरूमला जायचं आहे. शोरूम मध्ये बघू आपली गाडी कशी आहे काय नाही, सगळ्या गोष्टी प्रॉपरली. फायनली शोरूमला आलेलो आहे आणि इकडं गाडी पण आहे. गाडी आता दाखवू नको, सिनेमॅटिक दाखवायचं एकदम खतरनाक, पूर्णपणे सिनेमॅटिक बघा तुम्ही. इकडे मागच्या साईडला दिदी भाऊजे सावी आहे, इकडे फॅमिली आहे आणि इकडे मित्रमंडळी. इकडे ये जरा भावा, सगळ्यांना इंट्रोड्यूस करून देऊ आपण. बघा, हे सगळे आपले नेते आहेत, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी आहेत. अक्षय भाऊ, तुषार भैया सोनटक्के आपले मनसेचे उपविभागाध्यक्ष आणि महाराष्ट्र राज्य सरचिटणीस अक्षय भैया चिटणीस, एकदम खतरनाक. आपल्याला आम्ही त्या फील्डमध्ये नाही ना अजून. आणि इकडल्या साईडला पूर्ण ट्रेडर टीम. हे सगळे हे सगळे दिसतात, हे सगळे अख्खे ट्रेडर येत. हे मला सोडून हे एक हे एक हा एक पायलट आहे, विमान,
ए मी नाही बाबा, ए बाबा मी नाही.
हा विमान उडवतो. हा हा बिझनेसमॅन आहे, हा पण ट्रेडर आहे, हा पण ट्रेडर आहे, हा पण. आणि आपले ऋषी दादा trader plus businessman. Okay, real estate king. आणि इकडे आपला भाऊ आहे ज्ञानेश्वर. अरे भाऊ लपू नको, ट्रेडर ज्ञानेश, ट्रेडर ज्ञानेश.
ट्रेड चालू आहे का? बरं नंतर बघ. ए पाटील सरांकडून एक गोष्ट शिकण्यासारखी आहे आज.
काय
पाटील सरांकडे बघा, पाटील सरांचं एक वाक्य आहे, buy the dip and enjoy the trip.
Only buy, gold आहे, बाय करा फक्त.
Buy करा.
सात बारा लावा पण बाय करा. सगळी सात बारा नाव.
हा होता आपला पूर्ण डिलिव्हरीचा ब्लॉग, म्हणजे Thar आपण कशी घेतली काय नाही सगळं तुम्ही बघितला. महत्वाची गोष्ट, हा व्हिडिओ बनवण्याचं कारण काय की आपले जे सबस्क्रायबर आहेत, जुने सबस्क्रायबर, खूप जणांना माहित नाही, अपडेट नाही किंवा मी व्हिडिओ पण टाकत नाही. त्याच्यामुळे इथून पुढे मी ट्राय करणार आहे ब्लॉग रेग्युलर अपलोड करायचा किंवा ट्रेडिंग बद्दल माहिती देण्याचा या ब्लॉग चॅनलवरती. कारण की खूप जणांना इच्छा असते ट्रेडिंग शिकायची किंवा काय ट्रेडिंग काय नाही, सगळ्या गोष्टी मी इथं या चॅनलवरती मी मोठ्या व्हिडिओमध्ये किती पाच सहा मिनिटाच्या आठ दहा मिनिटाचे व्हिडिओ मी इथं बनवू शकतो. तर तुम्ही अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. अनालिसिस पण टाकणार आहे, प्लस मी व्लॉग पण बनवणार आहे या चॅनलवरती. कंटिन्यू करायचा मी प्रयत्न करणार आहे. खूप दिवस झाला असंच म्हणतोय. लास्ट व्लॉग आपला कधी आलता माझ्या मॅड प्रँक चॅनलवरती, मेन चॅनलवरती कियाचा आला होता, बरोबर आहे. त्याच्यानंतर हा डायरेक्टली पाच सहा महिन्याच्या नंतरच व्हिडिओ टाकतोय मी युट्यूबवरती. प्रयत्न करणार आहे की युट्यूबवरती मला कन्सिस्टन्स व्हिडिओज वगैरे बनवायचा आहे. असं काही मला युट्यूबची आता पेमेंटची गरज नाही किंवा मी ह्याच्यासाठी बनवत नाही, फक्त तुमच्यासाठी की तुम्हाला काहीतरी नॉलेज भेटावं किंवा तुम्हाला काहीतरी त्याच्यामधून इन्फॉर्मेशन भेटावं, ह्याच्यासाठी मी कन्सिस्टन्स व्हिडिओ बनवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. जे पण जुने सबस्क्रायबर आहेत मॅड प्रँकचे, ओके, प्रँक तर मी ॲक्च्युली पूर्णपणे बंदच केलेले, तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे मला किती प्रॉब्लेम झाले प्रँकमुळे काय नाही, सगळ्या गोष्टी तुम्हाला काही सांगायची गरज नाही. फुल टाइम मी ट्रेडिंगमध्ये शिफ्ट झालेलो आहे आणि माझे फुल टाइम ट्रेडिंग चालू आहे. जर मला इंस्टाला तुम्ही फॉलो करत असाल तरच तुम्हाला ही अपडेट भेटते. तुम्ही इंस्टाला मला फॉलो करा, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे. इंस्टाला मी डेलीचे प्रॉफिट टाकतो, डेलीचे अनालिसिस टाकतो, डेलीची अपडेट पण मी इंस्टाला टाकतो. माझी दुसरी एक आयडी आहे, पहिली आयडी vabsnation, दुसरी I D vabsnation twenty forex Patil twenty nine, जाऊन फॉलो करा त्या पण आयडीला, तिथं पण माझी डेलीची अपडेट असतात. ओके, जे युट्यूबचे सबस्क्रायबर ज्यांना अपडेट पाहिजे असते त्यांनी फॉलो करू शकता. बाकी भेटू नवीन ब्लॉगमध्ये. पहिला नंतरचा व्हिडिओ येणार आहे, सेटअप टूरचा व्हिडिओ येणार आहे, आपला हे सेटअप कसा आहे काय नाही सगळ्या गोष्टी सांगणार त्याच्यामध्ये पण. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.